लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचा आदिती तटकरे यांना पाठिंबा, खासदार सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांनी मानले आभार. रायगड जिल्ह्यासह राज्यभरात लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचे संघटनात्मक प्रस्थ मोठं आहे. अशातच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आदिती तटकरे यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आदिती तटकरे यांना लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानने आपला पाठिंबा जाहीर केलाय. या पाठिंब्याचे पत्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. याबद्दल मंत्री आदिती तटकरे आणि खासदार सुनील तटकरे यांनी डॉक्टर संजय सोनावणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले.
मी डॉक्टर संजयजी सोनावणे आणि त्यांचे सर्वच पदाधिकारी सहकाऱ्यांचे आभार मानेन की आज त्यांच्या प्रतिष्ठाननी मला या ठिकाणी उमेदवार म्हणून पाठिंबा दिला. निश्चितपणाने त्यांचं जे समाजामध्ये असणारं काम आहे, त्यांच्या आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण हे काही ना काही समाजकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांनी तो सकारात्मक प्रयत्न करत आलेले आहेत.
मी त्या संघटनेचं, सोनावणे साहेबांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी अत्यंत काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे पाठिंबा जाहीर केला आहे आणि त्यांना विश्वासही देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातूनच त्या रस्त्यावर चालत आम्ही या सगळ्या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करू.
यावेळी लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय सोनावणे, कार्याध्यक्ष स्वराज सोनावणे, उपाध्यक्ष निलेश सोनावणे, आरोग्य विभाग प्रमुख राजेश शेठ, राजेंद्र वाढवळ, खेमराज रावळ, सुधाकर पालकर, मिलिंद शेठ, उपाध्यक्ष शरद सोनावणे यावेळी उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.